पैशाला पैसा जोडला तर संपत्तीचा संचय होतो. माणसाला माणूस जोडला तर माणुसकीचा ओलावा तयार होतो. मातीला माय म्हणून स्वीकारलं तर जिव्हाळ्याची आस आणि ओढ तयार होते. झाडांशेजारी झाड लावलं तर वनराईची सावली आयुष्यात लाभते. नद्यांच्या पावित्र्याची जोपासना केली तर उदंड आयुष्याला अमृताची प्राप्ती होते. आणि हे तत्व ज्याच्या मनात नाही त्याच्या जीवनात व्याधी, नैराश्य आणि व्यर्थ धडधड अस्वस्थ करून त्याला ग्रासून त्रासून संपवून टाकते. जे टिकाऊ आहे तेच निसर्ग सांभाळतो आणि जे टाकाऊ आहे त्याचा निसर्ग विनाश करतो, विघटन करतो ते आणि ते अतिवेगाने करतो. हे साधं सूत्र, हे साधं तत्व या सृष्टीचं आहे, या निसर्गाचं आहे. कृतीचा पर्यावरण संवर्धनाचा उपक्रम यशस्वी करून मानवांच्या अस्तित्वासाठी, पृथ्वीच्या रक्षणासाठी एकत्र येण्यासाठी किमान दहा मित्र या अभियानामध्ये आपण सर्वांनी जोडावेत. सर्वांचे फोन नंबर, सर्वांचे विचार या ठिकाणी आपल्याला फोनमध्ये साठवून ठेवणं शक्य होणार नाही आणि प्रत्येकाशी वैयक्तिक संपर्क साधणंही शक्य होणार नाही. म्हणून या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपण निसर्ग सेवक संघ या नावाने फेसबुक पेज तयार केलेलं आहे. आपण सर्वजण त्यावरती एकत्र येऊ आणि संवाद साधत राहू. आपल्या सर्वांना एकत्र येण्यासाठी, एकत्र राहण्यासाठी पर्यावरण दिनाच्या निमित्ताने जमिनीवरती झाड तर आपण लावूच, पण त्या अगोदर माणसाच्या मनात आणि मस्तिष्कामध्ये झाड रुजवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्याला हा व्यापक विचार घेऊन लोकांसमोर गावोगाव जाणं आवश्यक आहे. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.